वाढतात भरपूर तूप रावांना आवडतात विठ्ठल रुक्मिणी खूप विठ्ठलाच्या देवळात उदबत्तीचा वास रावांच्या तोंडात पेढ्याचा घास वाजे मृदुंग वाजे हरि वाजे हरिनामाचा विना राव निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा विठ्ठल विठ्ठल नाव तुझे उठी रावांचे नाव घेते माझ्या सुखा देवा घे रे फुटी पाऊले चाली ती पंढरीची वाट रावांचे नाव घेते एकादशीच्या दिवशी वेगळाच थाट तुळशीची शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात रावांचे नाव घेते सुखी आहे संसारात सोहळा जमला आषाढी वारीचा सणाला पंढरीचा मेळा जमला भक्तगणांचा रावांना ध्यास विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा पाणी घालते तुळशीला वंदन करते देवाला सदा आनंदी ठेव माझ्या रावांना हीच प्रार्थना पांडुरंगाला विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी रावांचे नाव घेते संसाराची आहे गोडी आषाढी एकादशीला दरवाळ्याला अगरबत्तीचा सुवास रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास चंद्रभागा चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली रावांना जन्म देणारी धन्यती माऊली सर्वप्रथम स्मरण करते पंढरपूरच्या विठ्ठलाचे आग्रहा खातर तुमच्या नाव घेते रावांची विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी रावांचे नाव सात जन्मोजन्मी असावे पुंडलिकाच्या <पुन्दली> भेटीला पांडुरंग आले रावांच्या संसारात मी आनंदाने विठ्ठलाच्या दर्शनाने जीव जीवन होते रावांचं नाव घ्यायला कशाला करायचा विचार आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाले विठ्ठल रुक्मिणीची जोडी रावांच्या संसारात राहू अमृताची गोडी सकाळी सकाळी असते मुखी विठ्ठलाचे नाव रावांचे होते सर्व सोपे मुखी विठ्ठलाचे नाव रावांचे होते सर्व सोपे काम भाळी चंदनाचा टिळा तुळशी माळ गळा रावांचे नाव घेते लागल्या पांडुरंगाचा लळा तुकाराम महाराजांनी लिहिली तुकाराम मा... तुकारामाची गाथा रावणच्या सुखासाठी पांडुरंगासमोर झुकवते माथा पांडुरंगा पुढे लावली सम्मईची जोडी रावणांमुळे आली आयुष्याची गोडी